चुंचाळे येथील कोळी बंधूंची कला पोहोचली सातासमुद्रापार. संसार गाड्याला छंदाचा आधार. एखाद्याला एखादी कल्पना सुचावी, पुढे तो छंद बनावा आणि त्या छंदाचे रूपांतर व्यवसायात होऊन तेच उदरनिर्वाहाचे साधन बनवे आणि तीच पायवाट धुंडाळत आयुष्याची किरणे दिसावीत असे कधीनवद घडते. तेच चोपडा तालुक्यातील चुंचाळे येथील कोळी बंधूंच्या बाबतीत झाले आहे. चोपडा आगारात चालक असलेल्या भगवान महारू कोळी यांची मुले पवन भगवान कोळी आणि मोहन भगवान कोळी यांना राज्य परिवहन महामंडळाच्या बसचे पहिल्यापासूनच आकर्षण होते. घराची परिस्थिती बेताचीच असल्याने आणि अनुक्रमे बारावी आणि बीएचे शिक्षण झालेल्या कोळी बंधूंना अगोदरपासूनच कागदाच्या कलाकृती बनवण्याची सवय होती. त्यातूनच आकर्षणापोटी त्यांनी कागदाची एस टी बस बनवली. त्यासाठी त्यांना वडिलांचे मार्गदर्शन मिळाले. छंदाला धुमारे फुटू लागले आणि नव्या कल्पनेने मनात घर केले आणि एक दिवस ॲक्रेलिक फोमशीट वापरून बसची निर्मिती झाली. पूर्वी मोबाईल फोनच्या दुकानाचे अनुभव असल्यामुळे बसमध्ये लायटिंगची सुविधाही झाली. कलरिंगसाठी झिगझॅग मशीनचा आणि सेल्स मशीनचा वापर करून दरवाजे, खिडक्या, चाके, कॅरियर सर्वच बनून सुंदर बस तयार झाली. वडील राज्य परिवहन महामंडळाच्या चालक असल्याने राज्यभरात कर्मचाऱ्यांना माहिती झाली. त्यातून मागणी वाढली. मग हळूहळू पोलीस व्हॅन, अग्निशमन गाडी, ट्रक, डंप, बुचलेख, पिकअप व्हॅन, बँड गाडी, ॲम्ब्युलन्स, जीपची निर्मिती होत गेली. आता या सर्व प्रकाराबरोबरच कोळी बंधू गोव्याची कदंबा बस, हरियाणा आणि गुजरातच्या बसचे मॉडेल बनवतात. पूर्णविराम. त्यावर राज्य महामंडळाचे नाव, बस असलेल्या गावाचे बोर्ड, आगाराचे नाव असलेली हुबेहूब बस ते तयार करतात. मधल्या काळात राज्यातील वेगवेगळ्या आगारातील अधिकाऱ्यांशी परिचय झाला आणि बस मॉडेलची मागणी झाली. त्यातून पत्री आणि लाकडी मॉडेलही बनवणे सुरू झाले आहे. कोळी बंधूंनी बनवलेल्या बस चोपडा आगार, पिंपरी चिंचवडचे भक्ती शक्ती आगार, अकोला आगारात आहेत. पुणे येथील डॉक्टर गावडे यांनी गाडी केली ती पाहून त्यांच्या मध्यस्थीतून सायप्रस, इंग्लंड आणि दुबईतही कोळी बंधूंनी बनवलेल्या बस पोहोचल्या असल्याचे त्यांनी Divya Maharashtra News प्रतिनिधी सतीश पाटील यांच्याशी बोलताना सांगितले. आता ते मागणीप्रमाणे लहान मोठी वाहने बनवू लागले आहेत. दीड फुटापासून पाच फूट पर्यंत लांब असलेली वाहने ते बनवितात. आता अजूनही सफाईदारपणा आणत व्यवसाय वाढविण्याचा त्यांचा मानस आहे. वडिलांसह शिक्षक बीजी महाजन, अली खाटीक, नाशिकच्या सुकमल आर्ट्सचे निवृत्ती वाघ, एस टी महामंडळाचे विभाग नियंत्रक भगवान जगनोर, चोपड्याचे संदेश क्षीरसागर आदींचे मार्गदर्शन लाभल्याचे कोळी बंधूंनी सांगितले.
त्यांच्या मतानुसार खानदेशात तरी त्यांच्या कलेसारखा छंद पुढे कोणी नेला नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. सुचेल ती कल्पना आणि मॉडिफिकेशन करण्यावर त्यांचा भर आहे. आतापर्यंत कोळी बंधूंनी पाचशे पन्नास वाहने तयार करून विकली असून साईजनुसार किंमत ठरवून ते वेगवेगळे मॉडेल तयार करून देतात. एक छंद आता व्यवसाय बनण्याच्या वाटेवर असताना या दोन्ही बंधूंची उमेद वाखाणण्याजोगी आहे. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, चुंचाळे.
रूट बोर्ड आणि कोणाला जर स्वतःच्या कुलदेवतेचं नाव किंवा आराध्य दैवतेचं नाव टाकायचं असेल तर तेही आपण करून देऊ शकतो.
बरं, आजपर्यंत तुमच्या गाड्या कुठे कुठे गेल्या?
आतापर्यंत जिल्ह्यात, राज्यात आणि विदेशातही.
बरं, कुठल्या कुठल्या राज्याच्या गाड्या बनवल्या तुम्ही?
आतापर्यंत हरियाणा, पंजाब, राजस्थान, केरळ, कर्नाटक, तमिळनाडू आणि आता आणि जास्त म्हणजे माझ्या महाराष्ट्र राज्याच्या लालपरी जास्त जात असते.